हे दृश्य पाहून असं वाटते की पाकिस्तान, चीन किंवा तालिबानसारखी दहशतवादी संघटना भारतावर आक्रमण करणार आहे आणि ते रोखण्यासाठी लष्कराने असा खतरनाक बंदोबस्त लावला आहे. इतका अत्याधुनिक बंदोबस्त तर भारत पाकिस्तानच्या सीमेवर सुद्धा कधी लावला नाही, पण असला काही हा प्रकार नाही. हे दृश्य आहे दिल्लीजवळील शंभू बॉर्डरवरील शेतकरी आंदोलनाचं. शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी उभं केलेलं हे आंदोलन आहे. 2021 या वर्षी सुद्धा असंच शेतकरी आंदोलन झाल्यामुळे मोदी सरकारला झुकावं लागलं आणि narendr modi यांनी 3 शेतकरी विरोधी कायदे वापस घेतले. पण मग आता हे आंदोलन कशासाठी ते समजून घेऊ. शेतकरी आंदोलनाच्या प्रमुख मागण्या अशा आहे की किमान आधारभूत किंमत म्हणजेच MSP साठी कायदा करणे ही शेतकऱ्यांची सर्वात महत्त्वाची मागणी आहे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करणे ही दुसरी महत्त्वाची मागणी आहे. आंदोलनात सहभागी शेतकऱ्यांचे कृषी कर्ज माफ करणे, 58 वर्षावरील शेतकरी आणि शेतमजुरांना पेन्शन योजना लागू करून दरमहा 10,000 रुपये पेन्शन मिळावी, लखीमपूर खैरी हिंसाचारातील पीडितांना न्याय मिळावा, प्रधानमंत्री फसल विमा योजनेत सुधारणा करण्यासाठी विम्याचा हप्ता सरकारने स्वतः भरणे, अशा काही मागण्या आहे. पण यातली सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे स्वामीनाथन आयोग लागू करणे. मग हा स्वामीनाथन आयोग काय आहे ते समजून घेऊ. नोव्हेंबर 2004 मध्ये प्राध्यापक MS Swaminathan यांच्या अध्यक्षतेखाली या नॅशनल कमिशन ऑफ फार्मसीची स्थापना करण्यात आली. 2 वर्ष अभ्यास करून या आयोगानं अहवाल सादर केला. हाच स्वामीनाथन आयोग आहे. यात स्वामीनाथन यांना 2024चा भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. या स्वामीनाथन आयोगाच्या महत्त्वाच्या शिफारसी आपल्याला पाहता येईल. नंबर 1, पिकाच्या उत्पादनापेक्षा 50% जास्त भाव शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. नंबर 2, शेतकऱ्यांना उत्तम दर्जाची बियाणं कमी दरात मिळाली पाहिजे. 3, गावात शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी व्हिलेज नॉलेज सेंटरची स्थापना व्हावी. 4, महिला शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड दिलं जावं. 5, शेतकऱ्यांसाठी कृषी जोखीम फंडाची स्थापना केली जावी. नैसर्गिक आपत्तीच्या काळात यामधून शेतकऱ्यांना मदत केली जावी. नंबर 6, अतिरिक्त आणि वापरात नसलेल्या जमिनीचं वितरण शेतकऱ्यांना केलं जावं. नंबर 7, शेतीयोग्य जमीन आणि वनजमिनी शेती सोडून इतर वापरांसाठी कॉर्पोरेट कंपन्यांना देऊ नयेत. नंबर 8, कृषी विमा योजना सुविधा संपूर्ण देशभर सर्व पिकांसाठी लागू करावी. नंबर 9, शेती कर्जाची सुविधा सर्व गरीब आणि गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. सरकारच्या मदतीनं शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या कर्जाचा व्याजदरावर 4% कर आकारला जावा. नंबर 10, नैसर्गिक संकटावेळी कर्ज वसुलीमध्ये सवलत दिली जावी. नैसर्गिक संकटग्रस्त भागात व्याजदर सवलत दिली जावी. नैसर्गिक संकटाची स्थिती असेपर्यंत ही सवलत कायम ठेवली पाहिजे.
नंबर 11, 28% भारतीय कुटुंब दारिद्र्य रेषेखाली आहेत. अशा लोकांच्या अन्न सुरक्षेची शिफारस आयोगाने केली आहे. अशा प्रकारच्या काही स्वामीनाथन आयोगाने शिफारशी केल्या आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.